मागील व्हिडिओत आपण सत्यनारायणाची पूजा कशी मांडायची, कशी करायची ते बघितलं. आता आपण सत्यनारायणाची कथा प्रारंभ करणार आहोत. सत्यनारायणाची कथा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाला नमनसो. श्री सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. अनेक काळी <clears throat> शौनकासह सर्व ऋषीमुनींना पुराणे सांगणाऱ्या रोमहर्ष नामाचा सुतांना प्रश्न केला. त्यावर ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, मनात इच्छा असलेले फल कोणत्या व्रताने किंवा तपाने प्राप्त होईल याचे ज्ञान व्हावे अशी आमची मनीषा आहे. तरी हे ज्ञान आम्हा सांगावे. तेव्हा सूत सांगू लागले, भगवान कमलापती विष्णू यांना नारद मुनींनीच हे विचारले होते. त्यावेळी ऋषींना त्यांनी सांगितले की आपण शांतपणे ऐकावे. सूत सांगू लागले, एका वेळी भक्तियोगी नारायण हे परोपकारार्थ अनेक लोकी संचार करताना मृत्यूलोकी पोहोचले. त्यावेळी सत्कर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्मदुःखी पावलेले असे जन पाहिले. या जनांचे दुःख नष्ट करणारे हा विचार मनात घोळीत ते विष्णुलोकी वैकुंठी पोहोचले. तेथे शुक्ल पर्ण चार हात असणाऱ्या तसेच शंख चक्र गदा व पद्मधारण करणाऱ्या कंठी वनमाला विभूषित अशा नारायणाचे दर्शन घेऊन त्यांची स्तुती केली. नंतर ते म्हणाले, वाचा व मन या पलीकडे ज्याचे रूप असते, त्याची असामान्य शक्ती असते, त्याला प्रारंभमध्ये असत नाही. <clears throat> जो निर्गुण निराकार आहे, सत्व रजतम गुणांच्या अतीत असा आत्मा आहे, भक्तांच्या दुःखांचा नाश करतो अशा श्री विष्णूला मी वंदन करतो. ही स्तुती ऐकून श्री भगवान विष्णू नारद मुनींना म्हणाले, हे नारदा, तू येथे कोणत्या हेतूने आला आहेस? तुझ्या मनीचे इच्छित मला सांग, मी त्याचे निराकरण करीन. त्या प्रसंगी नारद उतरले. त्या मृत्यूलोक सारे जन त्यांच्या कर्मानुसार नाना योनी जन्म पाहून त्या पापकर्माची फळे भोगत आहेत. त्यामुळे हा नाथ, मजवर आपली कृपा असल्यास त्यांच्या दुःखाचा कोणत्या उपायाने नाश होईल तो उपाय सांगावा. हे ऐकल्यास ती उत्सुक आहे. त्यावेळी श्री विष्णू भगवान उतरले, वत्सा, लोकांवर कृपा करण्याच्या इच्छेने तू चांगला प्रश्न केलास. त्या उपायाने लोक मोहयुक्त होतील असे उपाय मी सांगतो. हे नारदा, स्वर्गलोकात तसेच मृत्यूलोकात एक पुण्यदायी व्रत असूनही गुप्त आहे, ते तुला मी सांगतो. 14 हे व्रत म्हणजे हे सत्यनारायणाचे व्रत होय. हे व्रत केल्याने माणसास लगेच सुख मिळून परलोकी मोक्ष मिळतो. या भगवंतांच्या उत्तरावर नारद म्हणाले, त्या व्रताचे फल, त्याचा विधी कसा आहे, कुणी करावे, हे व्रत केव्हा करावे ते मला सविस्तर कथन करावे. त्यावेळी भगवान विष्णू म्हणाले, हे व्रत दुःख, शोक, दैन्य नष्ट करून धनधान्याची समृद्धी करणारे आहे. सौभाग्य, संतती सर्वत्र विजय मिळवून देणारे असे हे व्रत.
आहे. श्रद्धा भक्तिपूर्वक हे वृत्त आचरण करावे. इति श्री प्रथमोध्याय समाप्त. ब्राह्मण तसेच आप्तजन यांच्यासह सायंकाळी सत्यनारायण पूजा करावी. दूध, तूप, गव्हाचा रवा, साखर, केळी हे सव्वा प्रमाण सहभाग घेऊन भक्तिभावाने प्रसाद केल्यानंतर तो प्रसाद श्री विष्णू सत्यनारायणास अर्पण करावा. गव्हाचा रवा, साखर हे न मिळाल्यास तांदळाचा रवा, गूळ घेऊन हे सव्वा प्रमाणात शिरा करून त्याचा नैवेद्य श्री सत्यनारायणास अर्पण करावा. आप्तजनांसह कथा ऐकावी. ब्राह्मणास दक्षिणा देऊन बंधुजनास भोजन द्यावे. भक्तिभावाने प्रसाद घ्यावा. नंतर नृत्य, गीत, गायन याप्रमाणे रात्री कार्यक्रम ठेवावा. नंतर सत्यनारायणाचे स्मरण ठेवून घरी जावे. घरी सत्यनारायण असल्यास सत्यनारायण जागवून मग झोपावे. अशा पूजनाने माणसाची इच्छा पूर्ण होईल हे निसंशय होय. ह्या कलियुगात मृत्यूलोकात सुखप्राप्तीचा सोपा उपाय आहे. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडांतर्गत सत्यनारायण कथेचा प्रथम अध्याय समाप्त. हरये नमः. ओम विष्णुवे नमः. ओम विष्णुवे नमः. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आता पुढील व्हिडिओ दुसरा अध्याय बघणार आहोत.